जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पाटील आज मुक्काम पोस्ट आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील एक खंबीर आणि कर्तृत्ववान व्यक्तिमत्व कैलासवासी विनायकराव मारुती बेंद्रे जाधवराव या जाधवराव बेंद्रे घराण्यातील एक अत्यंत नावाजलेलं व्यक्तिमत्व काही काळापूर्वी काळाच्या पडद्याआड गेलं, परंतु त्यांच्या स्मृती जाग्या झाल्या. कालच त्यांचे चिरंजीव कैलासवासी वसंतराव बेंद्रे जाधवराव यांच्याबद्दल मी माहिती सादर केलेली आहे. कारण या पिढीमधली त्यांची तिन्ही मुलं ही आज तीसुद्धा हयात नाही. आत्ता नुकतेच ज्यांचं निधन झालं ते कैलासवासी वसंतराव, गेल्या वर्षी याच वर्षामध्ये काही काळापूर्वी दत्तात्रय आणि गेल्या दोन वर्षापूर्वी बाळासाहेब असे तिन्ही मुलं त्यांची आज हयात नाहीत. लीलाबाई नावाची एक कन्या आहे, त्या कारेगाव येथील नवले घराण्यात दिलेल्या आहेत. असं आणि त्याच अशा प्रकारचा त्यांचे अपत्य आणि पत्नी जनाबाई त्याही आज हयात नाहीत. विनायकराव मारुतराव बेंद्रे हे आमचे मामा आणि या घराण्याकडे जवळजवळ शंभर सव्वाशे एकर जमीन त्या काळामध्ये होती. अर्थात तो काळ दुष्काळाचा होता. वारंवार पडणाऱ्या दुष्काळात शिरूर तालुक्यात तोंड देत आपली प्रगती करणारे घराणं म्हणजे विनायकराव बेंद्रे पाटील यांचं घराणं. अत्यंत कर्तृत्ववान. मला त्यांचं एक वाक्य आठवते की त्या काळामध्ये कामाला गडी असायचे आणि ते सालानी असायचे, तेव्हा त्यांच्याकडे गडी टिकत नसायचे. याचं कारण असं आहे की त्यांच्याबरोबर कष्ट करणारा गडी त्यांना पाहिजे असायचा, नोकर त्यांना पाहिजे असायचा. ते म्हणायचे, एखादा एखाद्या व्यक्तीने विचारले की मी सालानी तुमच्याकडे राहत, ते म्हणणार की तुला किती पैसे पाहिजेत, तर त्याने जर समजा तीनशे रुपये सांगितले तर ते म्हणायचे मी तुला चारशे रुपये देतो, परंतु मी तुला उठवील तेव्हा माझ्याबरोबर तू कामाला तयार असला पाहिजे. अशा प्रकारचं कष्टाळू व्यक्तिमत्व आणि खूप कष्ट करून त्यांना आपल्या शेतीचं नंदनवन फुलवलं. त्या काळामध्ये ज्वारी बाजरीशिवाय पिकं नसायची. आज घोडगंगा धरणाचं पाणी आल्यामुळे सर्व शेती बागायत आहे. मुलांची नातवंडांची आज प्रगती झालेली आहे. पण त्या काळामध्ये शेतामध्ये फारसं पीक येईलच याची शाश्वती नसताना सुद्धा एक व्यवस्थित नियोजन करून जास्तीत जास्त पीक घेण्याचं त्यांचं जे कसब होतं ते गावात कुणालाही जमत नसायचं. मला दोनच व्यक्ती आठवतात तशा कर्तृत्ववान शेतकरी, ते म्हणजे मुक्काम पोस्ट नावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील श्री कैलासवासी गंगाधर विठ्ठलराव कोरेकर पाटील आणि माझे काका आणि विनायकराव बेंद्रे या दोघांचं फार सख्य होतं. याचं कारण असं आहे की दोन्ही अत्यंत व्यवहार कुशल अशी माणसं होती. दोघंही कष्टाळू होते आणि शेतीमध्ये उत्तम प्रकारे कर्तृत्व गाजवणारी अशी दोन गावातील ही दोन व्यक्तिमत्व होती. त्या काळामध्ये पाण्याची सोय जरी नव्हती तरीसुद्धा पावसाच्या पाण्यावर शेती पिकून शंभर दीडशे एकर असलेल्या जमिनीमध्ये कमीत कमी तेवढीच पोती ज्वारीचं उत्पन्न काढणारे हे गृहस्थ होते. अर्थात ते दोघे भाऊ होते, पुढे वेगळे झाले. त्यांच्याबरोबर कोंडीबा मारुतराव बेंद्रे त्यांचे थोरले बंधू होते आणि हे दोघं विभक्त झाल्यानंतर पन्नास साठ एकर जमीन आली. त्यात विनायकराव मामाने कष्ट करून त्याच्यामध्ये अधिक भर घातली आणि आज जवळजवळ साठ सत्तर एकर जमीन त्यांच्या मुलांच्या हिश्श्याला आलेली आहे. तिन्ही मुलं कर्तृत्ववान होती. वसंतराव, बाळासाहेब आणि दत्तात्रय या तिन्ही मुलांनी आपल्या वडिलाच्या संपत्तीमध्ये जमीन जुमल्यामध्ये वाढ केली आणि खूप कष्ट करून आज तर घोडगंगा धरणाचं पाणी वाहतं आहे, त्यामुळे सुजलाम सुफलाम असा प्रदेश झालेला आहे. काळीभोर जमीन आहे आणि पाटाचं वाहतं पाणी, ऊसाची शेतं शेतं दिसायला लागतात आणि नंदनवन फुललं. पण त्याच्यासाठी ज्यांनी मूळ पायाभरणी केली ते विनायकराव मारुतराव बेंद्रे जाधवराव यांची मला आठवण आज का झाली तर काल त्यांच्या मुलाच्या बद्दल मी जी माहिती सादर केली आणि माझ्या लक्षात आलं की ज्यांनी पायाभरणी केली ते विनायकराव मामा हे बाजूलाच राहिले, म्हणून त्यांच्याबद्दल चार शब्द बोलावे. मामा राजकारणी नव्हते. विनायकराव किंवा त्यांना टोपण नाव तात्याबा म्हणतात, सारं गाव त्यांना तात्याच म्हणायचं. आणि अशा प्रकारची ही व्यक्ती, ते काही राजकारणी नव्हते. राजकारणात त्यांना फार रसही नव्हता. ते फक्त सोसायटीचे म्हणजे शेतकरी सहकारी सोसायटीचे चेअरमन होते. एवढ्याच पुरतं ते जे शेतीला उपयुक्त त्याचा फक्त विचार ते करायचे आणि त्यामुळे त्यांनी अत्यंत कष्टाने आपली शेती उभी केली. मला एक दुसरी गोष्ट त्यांची आठवते की ते खूप खंबीर होते.
कुणालाही न भिणारे ग्रस्त, कुणालाही मुद्दाम काही त्रास देतील असंही नाही त्यांचं व्यक्तिमत्व, आणि गोरगरिबांना मदत करणारे व्यक्तिमत्व. तेव्हा आपल्याबरोबर लोकांची प्रगती झाली पाहिजे हा एक मोठा विचार त्यांच्याजवळ होता आणि तो त्यांनी अंमलात आणला. गोरगरीब शेतकऱ्यांना, आपल्या नातेवाईकांना पुढे नेण्याचं सतत त्यांनी कार्य केलं. मला आठवतंय की जेव्हा त्यांची प्रगती होत होती, विनायकराव खूप चांगली प्रगती केलेली पाहिल्यानंतर गावात काही मंडळींना ते पाहावलं नाही आणि त्यांच्यावर एक जळिताची खोटी केस टाकली गेली. अर्थात केसमध्ये अडकवण्याचं हे धुरंधर राजकारणी लोकांचं जे कसब होतं ते त्यांनी अंमलात आणलं आणि त्यांना अटक झाली, जामीनवर सुटले. त्यावेळेला निरगुडकर नावाचे नामांकित पुण्यातले वकील होते, त्यांनी केस घेतली आणि त्या केसमधून त्यांना निर्दोष सोडवलं. त्या काळामध्ये तीन हजार रुपये त्या केससाठी त्यांचे खर्च झाले. म्हणजे एवढा मोठा तीन हजार म्हणजे आजच्या काळातले कितीतरी लाख रुपये होतील. एवढं करून सुद्धा त्यांनी ते खचले नाहीत आणि आपल्या जीवनामध्ये प्रगती करायची करत राहिले. त्याचबरोबर जवळजवळ त्यांना सहा बहिणी होत्या, त्या सगळ्या चांगल्या कुटुंबात दिलेल्या होत्या. आज कुणीही हयात नाही त्यापैकी, तरीसुद्धा त्यांच्या आठवणी बुजण्यासारखं नाही आहे. कारण या सहा बहिणीसाठी त्यांच्या वडिलांनी म्हणजे मारुतराव बेंद्रे जाधवराव पाटील यांनी एक वीस एकर शेती ही खास आपल्या मुलींच्या चोळी बांगडीसाठी ठेवलेली होती. आणि विशेषतः आमचे थोरले मामा जे कोंडीबा मारुतराव बेंद्रे होते ते त्यांच्याकडे ती वीस एकर जमीन असायची आणि या सहा बहिणी सहा ठिकाणी दिलेल्या त्यांची देखभाल करायची किंवा त्यांना माहेरी आणायचं, चोळी बांगडी करायची, हे काम ते वर्षातून एकदा करायचे. आणि अशा प्रकारे पहा, आज आपण अनेक गोष्टी डोळ्यापुढे ठेवून चालतो की शिक्षण झालं पाहिजे, अमुक झालं पाहिजे, शिक्षणामध्ये गती झाली तर आपली प्रगती होईल. परंतु त्यांची मुलं कुठेही जास्त शिकलेली नव्हती. नातू शिकलेले, नातू आज एक इंजिनियर आहे, इतरही शिकलेले पदवीधर आहेत, परंतु त्यांची मुलं फार शिकली नव्हती. पण वडिलांनी हे सर्व कुटुंब स्वतःच्या पायावर उभं केलं. अपना हात जगन्नाथ ते म्हणायचे ना, कशाला दुसऱ्याची चाकरी करण्यात काय फार मोठा आनंद नाही आहे. तुम्ही नोकरीला लागाल, चार पैसे मिळतील, पण ताबेदारी आली तुम्हाला लोकांचं ऐकूनच काम करावं लागेल. आणि आपल्याकडे जमीन जुमला असताना दुसऱ्याच्या घरी कामाला जाण्याची काही गरज नाही. त्यांच्या पत्नी जनाबाई यांनी त्यांना आयुष्यभर चांगली साथ दिली आणि त्यामुळे उत्तरोत्तर ह्या घराण्याची प्रगती झाली. आज ही तिसरी पिढी चालू आहे, कारण तिन्ही मुलं आज हयात नाहीत आणि गेल्या दोन वर्षातच या सर्वांचं निधन झालं, परंतु त्यांच्या आठवणी कधीही बुजत नाही. मला आठवतंय की माझी आजी ही त्यांची आत्या होती, सोनाबाई कोरेकर पाटील या त्या काळातल्या धोंडीराम पाटलाच्या पत्नी. आणि माझे वडील कैलासवासी बाबुराव कोरेकर पाटील हे पाटीलकी आणि दुकानदारी करायची, शेती पाहायला कोणी नसायचं. तर आमची शेती जवळजवळ चाळीस एकर हे मामाकडे करायला दिलेले असायची आणि ते यांनी उत्तम प्रकारे पीक काढून आमच्या कुटुंबाला हातभार लावलेला असायचा त्यावेळेला मला आठवतंय. तेव्हा पुढे मागच्या पिढीमध्ये जे संबंध झाले ते नातेसंबंध पुढच्या पिढीत उतरले नाहीत, त्यांची इच्छा होती. परंतु आमचे वडील कैलासवासी बाबुराव कोरेकर पाटील हे कुणाचंही ऐकतील असे ग्रस्त नव्हते आणि त्यांच्या न ऐकण्यामुळे पुढं आमचे नातेसंबंध, स्नेहसंबंध आजही आहेत, पण नातेसंबंध पुढच्या पिढीमध्ये उतरले नाहीत, तरीसुद्धा त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाहीत. अशा या कर्तृत्ववान माणसाला या प्रसंगी मानाचा मुजरा करून, आणि एक विशेष म्हणजे या घराण्याबद्दल मी कालही सांगितलं, हे बेंद्रे म्हणजे जाधवराव घराणं आहे आणि जाधवराव घराण्यातून बिदरला त्यांना पाटीलकी दिली. बिदरला सरदार असलेले जाधवराव मुक्काम पोस्ट आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे पाटीलकीच्या वतनावर आले आणि त्या पुढच्या सर्व काळामध्ये पाटीलकी त्यांच्याकडेच राहिली. कारण पुढे मग बहामनी राज्य गेलं, त्यानंतर तर आदिलशाही आली, निजामशाही आली, पुढे शिवकाळ आला आणि त्यानंतर शाहू महाराजांचा काळ आला. मराठ्यांचं राज्य संपेपर्यंत या घराण्याकडं पाटीलकी होती. याचा अर्थ कुठल्याही शासन व्यवस्थेत त्यांची पाटीलकी कोणी काढून घेतले नाही. अशा प्रकारच्या एका कर्तृत्ववान घराण्यातील कर्तृत्ववान व्यक्तीला पुन्हा एकदा मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.